जोहार सर्वांना. आणि आम्ही आज आलेलो आहे चिल्लारला, पागीपाड्याला. आणि तुम्हाला इथली मोठी घटना माहिती असेल की इथे फळभाजी विकणाऱ्या महिला आहेत ह्या, ज्या आपल्या चिल्लारला बसतात. आणि मध्ये दुर्घटना झाली, एक मोठी दुर्घटना, त्याच्यामध्ये त्याच्यातल्या एक महिला भारती भुयाळ हे त्यांचे ॲक्सिडेंट झाला आणि ते आता आपल्यामध्ये राहिलेले नाही मिळत. तर त्या महिला आणि ह्या सर्व महिला इथे चौक लिहायला शिकत होत्या आणि चौक लिहायला त्यांना इथे आपला ट्रेनर, जसं आपलं अभियान आहे आदिवासी धवलेरी सवासीन पंच बचाव अभियान, आणि ह्या अभियानाच्या अंतर्गत आपल्याकडे गणेश आर्टिस्ट आहे, तो ह्यांना चौक लिहायला शिकवत होता. म्हणजे अजून चालू आहे ट्रेनिंग त्यांची, कंप्लीट नाही झालेली आहे. तर खूप असं ऑथेंटिक चौक तुम्ही बघू शकतात इथे या सवासीन महिला आहेत रावते ताई, त्यांनी लिहिलेलं आहे. तुम्ही बघू शकतात किती ऑथेंटिक चौक हा आहे. त्यासोबत चौक लिहायला ह्या युवा महिला तर आहेत, पण सोबत आपला वरठा आजी पण आहेत आणि वरठा आजीने हे चौक लिहिलेलं आहे वहीमध्ये. आणि हे वहीतला चौक तुम्ही बघू शकतात की किती ऑथेंटिक चौक आहे हा. आणि तुम्ही पाहू शकतात आजीची मेहनत आणि आजीची इच्छाशक्ती तुम्ही पाहू शकतात की आजीने त्या वयामध्ये जेव्हा चौक लिहत असेल आजी आणि तिला लिहायची इच्छा होत असेल, पण आजी त्या वयामध्ये लिहू शकली नाही, कारण आपण कुठेतरी विकसित होत गेलो आणि आपल्याला जे चौक पाहिजे होते ॲक्रेलिक कलरचे, त्यामुळे एवढे सुंदर जे लिहिणारी महिला आहेत त्या कुठेतरी मागे राहिल्यात. पण या अभियानाच्या माध्यमातून आपण बघतोय की आजीची वय आज 65 आहे आणि 65च्या एजमध्ये आज आजी पेन्सिल पेन पकडून चौक लिहायला शिकल्या. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्या ह्या अभियानासाठी की आजीसारख्या महिला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवत आहेत. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप अभिमानाची आणि खुशीची गोष्ट आहे आमच्यासाठी की हा आम्ही हा अभियानाच्या माध्यमातून करू शकलो. तर आपण इथे बघू शकतो की इथे बसलेले सर्वच म्हणजे वयातले लोक आहेत. आजी आहे 65 वर्षाच्या, ताई इथे आहेत, मला वाटतं 30-35 वर्षाची वय आहे, त्याच्यासोबत मुली पण आहेत. तर हे जे अभियान आहे आपलं की लहान मुलापासून ते आजीपर्यंत आपण आदिवासी महिलांचे पारंपरिक अधिकार आहे, त्याच्यामध्ये पण महिलांची जी भूमिका आहे ती टिकली पाहिजे. त्यासाठी सर्व वयागटातील महिला प्रयत्न करत आहे आणि सर्वांना विनंती आहे की लग्नामध्ये चौक असेल तर आपल्या गावामध्ये आता चौक लिहायला महिला शिकलेल्या आहेत आणि हे चिल्लारला पागीपाड्यातल्या महिला आहेत आणि हे आता चौक लिहायला शिकलेले आहेत. तर या गावातल्या सर्व समाजाच्या जे समाज घटक आहेत त्यांना मी विनंती करेन की तुमच्या गावामध्ये आता यापुढे जर लग्न असेल तर कृपया करून तुमच्या गावातल्या सवासीन महिला मुलींकडून चौक लिहून घ्या. बघा, त्यांनी खूप सुंदर असा ऑथेंटिक चौक लिहिलेला आहे आणि यापुढे ते चौक लिहायला तयार आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद घेऊया की ताई, गणेशने तुम्हाला हे चौक लिहायला शिकवले, तर हे चौक लिहायला तुम्हाला काय अडीअडचणी आल्या, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता की गणेश कुठल्या टायमाला यायचे आणि तुम्ही कुठे चौक लिहायला बसायचे किंवा कसं काय व्हायचं, तर त्याची तुम्ही थोडक्यात सांगतील.
आम्हाला जसा टाइम भेटला ना तसा आम्ही लिहितो. दुकान लावलं की मग टाइम भेटला काढायला घेतो.
अच्छा, म्हणजे दुकानात पण तुम्ही वही वगैरे घेऊन जायचे.
हा, तिथेच आम्ही वही घेऊन बसतो आणि तिथेच काढतो.
अच्छा, म्हणजे जसा जसा तुम्हाला वेळ गेला.
हा, जसा वेळ भेटला तसं आम्ही काढतो.
हा, तर आज तुम्हाला म्हणजे शिकता शिकता 3 महिन्याच्या वरती गेलेले आहेत का तुम्हाला गणेशने चौक मध्येच गणेशचं पण थोडासा ऍक्सिडेंट झाला होता, तर गणेशने पण थोडासा वेळ घेतलेला होता, पण आता पूर्ण म्हणजे चौक तर शिकलेले आहे तुम्ही, पण गणेशने तुम्हाला शिकवायला अजून काय म्हणजे असं काय वाटतं तुम्हाला की यापुढे गावाच्या लोकांना तुम्ही सांगतील की चौक लिहायला आम्हाला शिकवा, कसा का तुम्ही काय विचार केलेला आहे का गावातल्या म्हणजे तुम्ही महिलांनी की काय करणार आहात तुम्ही असं?
हा हा हा. हो. म्हणजे काय असला तर आम्ही लग्न बिग्न असलं तर गावात तर आम्ही काढून देऊ असं चौक. आम्ही तयार आहे काढायला.
काढायला तयार आहेत? तर तुम्ही ते गावकऱ्यांना आता सांगतील, तुमची जेव्हा गावपंचाची मीटिंग असेल तेव्हा गावदेव असेल तेव्हा तुम्ही किंवा लग्नाची सुरुवात होत असेल तेव्हा तुम्ही आता गावकऱ्यांना सांगतील की आम्ही चौक लिहायला शिकलेले आहेत आणि
हा.
एकदा सांगितले ना तिथं गर्दीची
सगळे म्हणजे
हा.
ते तयार आहेत का काढून बघा लग्नाला.
गावकऱ्यांना बोलवलेलं आणि सांगितलेलं त्यांना.
अच्छा,
आम्ही म्हणजे आम्ही आम्ही फुकट मध्ये तुम्हाला काढून देणार.
म्हणजे अजून सुरुवात आहे आमची ना, म्हणून म्हणजे आम्ही
म्हणजे आम्हाला.
कुठं चूक झाली तर म्हणजे ते पहिले आम्ही शिकून घेत आहोत, नंतर मग काढून फुकट एक दोन लग्नाला असा.
काढून देऊ असं. काही चुकलं चुकलं तर म्हणजे.
तर त्यांनी जसं सांगितलं का ते फुकट काढायला तयार आहेत, कारण ते का सांगतायत का ते फुकट काढायला तयार आहे, कारण का ही आपली जी परंपरा होती आधी तेव्हा असं पैशाचा व्यवहार नव्हता, आपण लग्नामध्ये एक दुसऱ्याला मदत करायचो आणि सवासीन मेळला चौक पण लिहायची, सारी रीत पण करायची आणि ते फुकटमध्ये व्हायचं. म्हणून आपली जी मनातली भावना आहे किंवा महिलांची भावना आहे ती पैशासाठी नसते, तर ते आपली समाजाची वस्तू आहे आणि टिकली पाहिजे. त्यासाठी अजून पण तुमची ती भावना आहे की आम्ही फुकटमध्ये करून देऊ पण आम्हाला काढायचे आहे असं, तर हे पण खूप मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही सांगतायत फुकटमध्ये, पण ते फुकटमध्ये हे आपण करतच होतो आधीपासून, पण कुठेतरी जेव्हा हे कलर आले किंवा हे आर्टिस्ट लोकांनी इथे हस्तक्षेप केला आणि ही कला आपल्याकडनं चोरली नाही सांगू शकत, पण ही ऑथेंटिक होती आणि हे परंपरागत होती आणि ही आदिवासी सवासीन महिलांनीच काढली पाहिजे होती, पण कुठेतरी आपल्याच लोकांनी परवानगी दिली जेव्हा पुरुषांना की तुम्ही काढा, तेव्हा कुठेतरी आपल्या लोकांची चूक झालेली आहे आणि ती आपल्याला महिलांना आता पुढे येऊन ती परत सुधरवायची आहे. आणि त्यासाठी महिला आणि पुरुष म्हणजे इथे आर्टिस्ट पण आपल्याला मदत करत आहे. इथे चांगली गोष्ट आहे, हा स्वतः आर्टिस्ट आहे पण ह्याची इच्छा आहे की महिलांनी काढले पाहिजे, तर पुढे तो पण तुम्हाला मदत करेल असं चौकाची तुम्ही जेव्हा ऑर्डर घेल तर नक्की तो येईल तुम्हाला मदत करायला.
हो, सांगतो ना बाई, मला सांगा तसं कलवावं लागली येईल.
त्याला बोलवाच लागेल ते. त्याला बोलवून काय मग तो आम्हाला पण थोडा थोडा.
आया, तू सांगशील काय, तुला कसं वाटतंय, म्हणजे हे चौक लिहायला तू शिकली तर तुला कसं वाटतंय आता?
पहिले बाईला फार मी सवासन केला.
हा काय, तेव्हा तू चौक लिहायची? हा काय?
पहिला कोणीकडे चौखीर ना, मग आम्हीच लिहू.
हा काय? हा काय?
आम्हीच लिहू पहिले ना. आता ते मग बोलवत सवासणीला कामा फार, आता चौखेरा बोलवा <laughs> ती मग सांगत.
तो जो चौक लिहायला आहे, शिकवेल आहे गणेशने, जो बरोबर आहे का चुकीचे आहे?
हा. हा. हा.
ह्याच्यात काय चुकीचे आहे, तुम्हाला काय वाटते?
हो.
काय बरोबर आहे, सबंध काढला आहे, काय बाकी आहे, काय काढला पाहिजे होता?
बरोबर आहे. पण हा.
बरोबर आहे ना? यो पालघर.
अगदी. पालगट हा ना जी लिसन ना हे देवाराव
हे सूर्य, सूर्य, चंद्र, भांगली, यो दिवला आणि ही सर्व आपली रेषा आहेत.
नाही हा. ला वी बरोबर. ला हा. आहे बरोबर.
तर हा बरोबर चौक आहे ना? म्हणजे तुम्ही लिहात पहिले असं लिहायचे ना, चार कोणाच्या?
बर हो. हो, बरोबर. चा हा.
हा, तर तसा चौक म्हणून तुम्ही पहिले कशाने चौक लिहायचे तुम्ही?
तसा. ना ते बाई ना काडे त्या आणायच्या मग सराती इकडे जंगलाच्या त्या सायतून ठेवायच्या चौक लिहाना ना पीठ ढापट कुटायचा, तांदूळ भिजत करायचं ना, मग सकाळचे असं आम्हाला माल उन्हात टाकायचं ना, मग ते कुटायचं मुसळा खाल ना, मग त्या पीठ झिणकायचा ना, त्याचा मग करायचा चौक.
हा. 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 मग चौक लिहायला तुम्हाला किती वेळ जायचा? कोण कोण राहायचा चौक लिहायला?
मग तो पहिल्या तर दोघीच आम्ही राहू.
असं.
ह ना मग अशा कोणी कोणी येत ना अशा ना त्या मा लिहून लागत.
असं. म्हणजे ज्या पोरी राहत ते तुम्हाला लिहून लागत.
त्या लिहून ह त्या मग मदत करून लागत.
असा.
ह.
तर चौक लिहिताना धवलेरी ते राहायची का नाही गाणी गाया तुमच्याकडे?
नाही बाई, ता मग ते मांडवाचे बी.
असा. अच्छा.
मांडवाचे.
अच्छा. मग तुम्ही जेव्हा चौक लिहायला ते हे नवीन नवीन पोरी शिकायचे, म्हणजे तुमच्यासोबत त्यांची पण कुठेतरी आता सांगत तर प्रशिक्षण त्यांना भेटायचं की बाबा सवासीन चौक लिहित आहेत, हारी हारी ते लोक मदत करतात, मग पुढे ते लोक पण चौक लिहायला शिकायचे.
ह. हा. शिकाय.
तर अशा प्रकारे नवीन सवासीन महिला चौक लिहायला शिकायचे त्या टायमाला.
बरोबर.
बरोबर. तर आता काय झालं आहे, काय तो चौकेरा आहे तो स्वतः लिहिणं लिहून जाय, त्याच्यापेक्षा नवीन म्हणजे तो लिहून जाय, त्याच्यामुळे नवीन पोरी चौक लिहायला शिकू नाही शकत, ते येऊन मदत नाही करत ना, म्हणून नवीन सवासीन तयार होत नाही, बरोबर ना?
जा. बरोबर. हो हा, बरोबर.
तर या आयानी जसं सांगला की यांनी पहिले चौक लिहिलेलं आहेत फार सारं, तर तेव्हा काठीने चौक हा म्हणजे तांदळाच्या पिठाने, हा, पण त्यांनी कधी पेन्सिल नाही पकडली, पेन पेन्सिल नाही पकडलेली आणि वहीमध्ये शिकलेलं नाही.
ह काडे काडे ना बाई ह. ना.
त्यांना पहिल्यापासून चौक लिहायला येतोय म्हणून ते खूप असा चौक म्हणजे पेंटिंग काढू शकत आहेत खूप सुंदर अशी. तर त्यांची ही आहे अजून काढलेली पेंटिंग.
तर आया, तुझ्या म्हणजे खूप खूप असा आभार की या आमची जी ट्रेनिंग होती किंवा आम्ही जे करायला घेतलेलं अभियान होतं त्यामध्ये तुझी एवढी वय आहे तरी पण तू एवढी इच्छा दाखवली आणि इथे शिकली. कारण का तू मोठं काय सांगतात सर्वांना दाखवण्यासारखी एक म्हणजे गोष्ट आहे की आमची कला आहे आणि ही आम्ही जिवंत ठेवलेली आहे हजारो वर्षापासून आणि पुढच्या पिढीने हे वाचवली पाहिजे, त्यासाठी त्याच्यामध्ये तू भाग घेतला, त्यासाठी खूप खूप तुझे आभार. तर आया, तुला ना अजून मला एक विचारायचा होता का ये जो चौक आहे, जो चौक आहे याच्यात ये पालघट आहे ना, तर कोणी कोणीकडे आपण नांगू काय पालघटच्या जागे क्रॉस रह येशूच्या किंवा गणपती काढत, तर ते बरोबर आहे की चुकीचे आहे?
हा. हा.
तुम्हाला काय वाटतं, ते काढला पाहिजे नाही काढला पाहिजे, कसा वाटत?
तो गणपती तर बाई चुकीचा, आपला योच चांगला आहे.
चांगला आहे ना.
याचा तर हो, तो येसूचा तर नाहीच काढत ना ग आपली तर.
क्रॉस पण काढतात येशूच्या तो, कोणी कोणी तलासरी बाजूला वगैरे काढ,
तिकडे बाई काढत नाही, आमच्याकडे तर कोणीच नाही.
जात ना त्याच्यात ते काढत असं येसूचा ते.
हा, येसू जात ना, येसू जात नाही बाई काढ.
मग ते काढला पाहिजे का नाही काढला पाहिजे, काय केला पाहिजे आदिवासींनी?
नको तो यो येसूचा तो काय करा आपल्याला ना.
ना गणपती,
गणपती पण नको.
तर मग या टिकला पाहिजे आपला, योज बरोबर आहे, योज आपला देव आहे.
गणपती हा नाही आपला बरोबर नाही. आता आमची गणपती पण नाही करत ना रे दादू. मोठे गणपती नको ना, ते येसूचा ते पण नको. हेच आपल्याला वारली पेंटिंग चांगला.
तर आयाचं पण तेच मत आहे, तुम्ही बघू शकता आया सवासीन आहे आणि ते स्वतः सांगतात की हे पालघट आहे आणि आपला चौकामध्ये पालघटच असली पाहिजे, बाकी इतर देवाला आपण इथे बसवलं नाही पाहिजे. ही आपली परंपरा आहे आणि ही आपण जपली पाहिजे, तेव्हा आपण आदिवासी म्हणून इथे राहणार आहे. एवढा आयाने आपल्याला निरोप दिलेला आहे, सर्वांना मेसेज दिलेला आहे, तर सर्वांना तेवढं मी इथून सांगायला. तर हे चौक आहे आणि अशा प्रकारे आपण चौक लिहिणार आहात यापुढे.
घोडा नवरी.
तर आपण चिल्लार पागीपाडा गावात आलेलो आहे आणि म्हणजे आले आणि आपलं आज बघितलं की कशा प्रकारे चौक लिहायला हे शिकलेले आहेत. आणि चिल्लारच्या पागीपाड्यातल्या सर्व महिलांचे खूप खूप आभार की ह्या अभियानामध्ये तुम्ही भाग बनले आणि तुम्ही आज निर्णय घेतलेला आहे की आम्ही या गावामध्ये चौक लिहिणार आहे, त्यासाठी आभार. आणि या गावामध्ये तुम्ही चौक लिहितील आणि पुढच्या महिलांना पण तुम्ही शिकवतील हे आम्ही तुमच्याकडनं आशा बाळगतो. सर्वांना जोहार. Thank you very much.